नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता व namo shetkari योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण आहोत. पण मित्रो, या दोन्ही योजनांचे हप्ते जमा करण्याच्या वेळेमध्ये आता मोठा बदल करण्यात आलेला आहे. काय नेमका बदल करण्यात आलेला आहे, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, PM किसान योजनेचा 16वा हप्त्याचे 2000 रुपये व namo shetkari योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे मिळून 4000 रुपये असे एकूण 6000 रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार का, यासाठी आपण कालच्या व्हिडिओमधून माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ पाहून तुमच्या खात्यात 6000 रुपये जमा होणार का हे नक्की एकदा चेक करून घ्या. तर मित्र हो, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी द्वारा लगभग 9 करोड़ लाभार्थियों किसानों को PM किसान की 16वीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद या ठिकाणी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरती मित्रो ही माहिती देण्यात आलेली आहे. तर 9 करोड लाभार्थ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. तर मित्र हो, महाराष्ट्रातील 90 लाख शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा 16वा हप्ता, त्याचबरोबर namo shetkari योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील वितरित करण्यात येणार आहे. आता हा हप्ता नेमका कधी वितरित करण्यात येणार आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, PM इव्हेंट्सवरती माहिती दिलेली आहे. तर काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. 9 करोड़ PM किसान लाभार्थियों को 16वीं किस्त का हस्तांतरण और किसानों के साथ संवाद 28 फरवरी 2024 शाम 4 बजे. तर मित्र हो, 4 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. त्याचबरोबर namo shetkari योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे देखील वितरण केले जाणार आहे. तर मित्र हो, PM किसान व namo shetkari योजनेचा हप्ता जमा होण्याची वेळ जी आहे ती 12 ऐवजी आता 4 वाजता करण्यात आलेली आहे. तर मित्र हो, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.